खेड येथील B A P S Swaminarayan Sanskardham Khed यांच्या वतीनं खेडमध्ये रविवार दिनांक एकोणीस रोजी स्वामीनारायण संस्कारधाम मंदिराचं भूमिपूजन समारंभ हा आयोजित करण्यात आला होता. भरणे गावच्या हद्दीत पाटीदार भवनजवळ नियोजित मंदिराचं भूमिपूजन भक्तिमय वातावरणात व मंत्रोच्चार करत करण्यात आलं. परमपूज्य वरिष्ठ संत कोठारी स्वामी यांच्या हस्ते गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम, माजी पर्यावरण मंत्री शिवसेना नेते रामदास कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य व खेडचे माजी सभापती अण्णा कदम तसेच अनेक संतांच्या व भक्तांच्या उपस्थितीत शिलापूजन व महापूजा संपन्न झाली. यावेळी स्वामी नारायण भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री स्वामीनारायण भगवान की. आज आपल्या खेडमध्ये स्वामीनारायण भगवंतांचं आगमन झालेलं आहे असं म्हटलं म्हटलं तरी हरकत नाही. आणि ह्या सोहळ्याच्या निमित्ताने येथे उपस्थित परमपूज्य कोठारी महाराजजी, उपस्थित स्वामीनारायण देवस्थानातील सर्वच आपले महंत, उपस्थित सर्व भक्तगण, ही काही भाषण करण्याची वेळ नाही, मला माहिती आहे की भाषण करणार देखील नाही, परंतु काही दिवसांपूर्वीच स्वामीनारायण देवस्थानाच्या वतीने मला संपर्क आणि रामदास भाईंना संपर्क करण्यात आला. त्यावेळेला कोकणामध्ये आपल्या कोकणामधलं पहिलं स्वामीनारायणचं मंदिर आपल्या खेड तालुक्यामध्ये उभं राहते माहिती जेव्हा समजली, म्हणजे मी स्वतःला नशिबान समजतो की ह्या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने किंबहुना आपण सर्वच आज या शिलान्यासाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपला देखील एक खारीचा वाटा आज या मंदिराला आपण इथे लावू शकलो. मी स्वामीनारायण देवस्थानाचे प्रमुखांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली आणि थोडासा खारीच्या वाट्यात जितकं पुण्य हे माझ्या पदरी पडण्यासाठी त्यांनी मला ही संधी दिली. आज पुन्हा एकदा खेड येथे हिंदुत्वाचा जागर होतोय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि आपली संस्कृती आपण नेहमी जपत आलेलो आहोत, हिंदुत्व आपण नेहमी जपत आलेलो आहोत. आणि विशेषतः मगाशी मला गुरुजी देखील सांगत होते की आपल्या कोकणामध्ये मला वाटतं पहिल्या दिवशी काहीतरी अडीचशे लोक जमली, दुसऱ्या दिवशी चारशे साडेसहाशे साडेसहाशे लोक जमली, तिसऱ्या दिवशी बाराशे लोक जमली आणि जवळपास तीन दिवसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त जेव्हा एकत्र येतात आणि ह्याच्यामध्ये तरुणांचा सहभाग देखील तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून मी खरोखर आभारी आहे स्वामीनारायण देवस्थानचा आणि कोठारी महाराजांचा की त्यांनी खेड तालुका त्यांनी निवडला आणि ही संधी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा प्राप्त करून दिली. आणि नक्कीच हे देऊळ उभं उभं राहण्यासाठी आपण सर्व आपापल्या पद्धतीने खारीचा वाटा आपण उचलणार आहोतच, परंतु हे देवस्थान उभं झाल्याच्या नंतर त्याचे देवपण देखील जबाब सांभाळायची जबाबदारी आपण सर्वांनी आज स्वीकारूया. आणि शेवटी ते जास्त महत्वाचं आहे. देवळं उभी राहतात पण त्याचं त्या देवस्थानाला त्याचं जे भव्य स्वरूप आहे ते टिकवण्याचं काम देखील आपण सर्वांनी एकत्र मिळून करूया, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतोय. कोठारी महाराजांचे आशीर्वाद नक्कीच मला कायम लाभत राहतील, स्वामीनारायण भगवंतांचे आशीर्वाद मला हे कायम लाभत राहतील एवढीच इच्छा प्रकट करतो आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोठारी महाराजजी, इथे व्यासपीठावर बसलेली सगळी मान्य मंडळी, सगळे स्वामीजी, आपले गृहराज्यमंत्री योगेशदादाजी, माझ्या आमचा अरुण कदम साहेब, आमचा अण्णाजी आणि माझ्यासमोर सगळे बसलेले भक्तगण, मला कल्पना आहे ही भाषण देण्याची वेळ नाही आहे. आपण सकाळपासून सगळेजण आला असाल. एका गोष्टीचा अतिशय आनंद होतोय की संबंध जिल्ह्यामध्ये हे स्वामीनारायण मंदिराची प्रतिष्ठापना या खेड तालुक्यामध्ये पहिल्यांदा होते. इथून संस्कार, एक गोष्ट आपण पाहिली, मुस्लिम समाजाकडून पुष्कळसं शिकण्यासारखं आहे बांधवांनो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही मंडळी पाच वेळा नमाज पडतात, पाच वेळा मस्जिदमध्ये जातात. मी पाहतो कधी कधी जामग्याला काही आमच्या मुस्लिम समाजाची लोक आली तर पटकन घड्याळ बघतात, आम्ही वीस मिनिटामध्ये जाऊन येतो हा, आणि जामग्यामध्ये मोहल्ल्यामध्ये जी मस्जिद आहे त्या मस्जिदमध्ये जाऊन नमाज पडून येतात.
मला अतिशय आनंद होतो हे सकाळी पाचच्या नमाजला देखील त्या मुलाची आई त्या मस्जिदमध्ये नमाज पढण्यासाठी त्या मुलाला पाठवतात. आमच्याकडे उलट आहे. थोडंसं कोणी वाईट वाटून घेऊ नका, हा जोडून माझी विनंती आपल्याला. आपल्याकडे उलट आहे. आपल्याकडे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण किती वेळा देवळात जातो असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर नाही असं आहे, तो नाही असं आहे. इव्हन आपल्या घरामध्ये जो देव्हारा आहे आतमध्ये, त्याच्यासमोर किती वेळा आपण बसतो असं विचारलं त्याचं उत्तर आपल्याकडे मिळू शकणार नाही. मला बोलण्याचा अधिकार आहे, कारण मी एक तासभर बसतो अजून सुद्धा, एक तासभर अजून सुद्धा मी बसतो, म्हणून मला बोलण्याचा निश्चितपणे अधिकार आहे. मला आता स्वामीजी आपल्याला माहिती नसेल, आपको पता नहीं होगा, मुझे बावन साल हुआ मैं नॉनवेज नहीं खाता हूँ, सौ टक्का व्हेजिटेरियन आहे. तर मला बोलण्याचा निश्चितपणे अधिकार आहे. आता योगीदादांनी खावं की न खावं तो त्याचा प्रश्न आहे. त्याची आई बसलेली आहे मागे, ती काय त्याला सांगायचं सांगेल. पण हा हे संस्कारधाम हे जे आहे, इथून आमच्या मुलांमध्ये चांगले संस्कार होतील, इथं अध्ययन होईल, इथं प्रवचन होईल आणि इथून आमच्या मुलांना ज्यावेळेला धर्माचं प्रशिक्षण मिळेल, लहानपणापासून त्याच्या बालमनावरती ज्या वेळेला ते विचार टाकले जातील त्यावेळेला सुसंस्कृत अशी मुलं या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा खेडमध्ये आमची चांगली पिढी उभी राहील, त्याचा मला विशेषतः आनंद आहे. ही जागा ज्यांनी दिली त्या भोसलेंच्या मनापासून मला आभार मानले पाहिजे. कुठं आहेत का भोसले इथं? गणेश भोसले आहे का? आहे आहे. गणेश तुला पण आभार, तुझं नावच गणेश आहे, तुझ्या आईवडिलांनी चांगलं नाव ठेवलंय गणेश. म्हणजे कुठल्याही कामाची सुरुवात करताना आपण गणेशाची पूजा केल्याशिवाय सुरुवात होत नाही. एक तुझ्या हातून परमेश्वरानं स्वामीनारायणजींनी चांगलं काम करून घेतलंय, चांगलं काम करून घेतलंय. आणि आता आमच्या खेडवासियांची जबाबदारी आहे, जे आपल्याला मिळालंय त्याचं संगोपन करणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मला कल्पना आहे, इथं काय कुठलं पक्ष नाही, इथं शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, आरपीआय आणि कुठले कुठले पक्ष असतील सगळे, उबाठा, त्याचं पण नाव घ्यायला पाहिजे, नाही तर काय लोकांना वाईट वाटायचं. इथं पक्षपक्ष काही नाही, इथं आम्ही सगळ्या भगव्या झेंड्याचे आम्ही सगळे शिपाई आहोत. आम्ही भगव्या झेंड्यापुढं नतमस्तक होण्यासाठी इथं आम्ही सगळे येतोय.
ही एकच भावना घेऊन आपण सगळे मंडळी इथं आलात. इतक्या मोठ्या संख्येने मला वाटलं दहा दहा वीस पंचवीस पन्नास माणसं असतील, मला कल्पना नव्हती एवढं मोठं व्यासपीठ असेल, इतकी मोठी सगळी मंडळी खेडमधून आमच्या इकडे येतील सगळी, मला याची कल्पना नव्हती अजिबात. पण हे आज चित्र मी एवढं पाहिलं, मग दोन तीन वर्षामध्ये संबंध महाराष्ट्र बघायला येईल. आपलं दादरमध्ये स्वामीनारायणचं मंदिर आहे, त्याच्यापेक्षा आमचा कोकणातला माणूस पुढे जाऊ शकतो. आमचा कोकणातला माणूस हा भाविक आहे, हा सात्विक आहे. कोठारी महाराजजी संबंध देशामध्ये दंगली होतील, महाराष्ट्रामध्ये दंगली होतील, पण माझ्या खेडमध्ये आम्ही सगळं सगळी मंडळी हम सब एक आहे, त्या भावनेनं आम्ही सगळे या ठिकाणी आम्ही वास्तव करतोय, त्याचा मलाही अभिमान आहे. आणि आता मला एक गोष्ट आणखी जाता जाता सांगायची आहे, आपल्या सगळ्यांना मनापासून मला आभार मानले पाहिजेत की योगेश दादासारखा एक चांगला मुलगा आपण महाराष्ट्राचा गृहमंत्री म्हणून आपण तो पाठवलात, गृह राज्यमंत्री म्हणून पाठवलात, अनेक चांगली आपण संधी दिली, आपण चांगली संधी दिली. आता दादा तुझा देखील जबाबदारी आहे, तुझी देखील जबाबदारी आहे की हे जे उभं केलंय कोठारी महाराज आणि सगळे स्वामीजी सगळे आलेले आहेत, याची पुढची जबाबदारी दादा आता तुमच्यावरती आहे. इथं जिथं कमी तिथं आम्ही, समजा उद्या दोन पैसे कमी पडले तर त्यातल्या त्यात आपलं आहे ना, वा वा, म्हणजे माझ्या बाप सवाई बेटा, माझ्या पुढं दोन पावलं. अतिशय आनंद झाला, समाधान झालं.
पूर्ण पुरुषोत्तम नारायण भगवान स्वामीनारायण अपने अक्षरधाम में विराजमान थे, तब इस ब्रह्मांड के अधिपति विराट नारायण, विराट पुरुष, उन्होंने भगवान से प्रार्थना की कि आप हमारे इस ब्रह्मांड में पादार्पण करें। उन्होंने अपने जीवन के पचास साल और डेढ़ प्रहर तक ये प्रार्थना की। विराट ब्रह्मा की आयु सौ साल की होती है, इसमें आधा जीवन प्रार्थना की और इनके जो पचास साल ये कितने हैं, तो विराट ब्रह्मा के एक दिन में हमारे यहाँ पृथ्वी के आठ अरब और चौसठ कोटि साल बीत जाते हैं एक दिन में। तो ऐसे तीन दिन का एक माह और ऐसे बारह माह का एक साल, वैसे पचास साल तक उन्होंने ये प्रार्थना की। मैंने अनंत साल तक उन्होंने भगवान से प्रार्थना की तो भगवान का पादार्पण इस पृथ्वी पर हुआ।
अनंत ब्रह्मांड है, इस अनंत ब्रह्मांडों में से इस ब्रह्मांड पर भगवान ने ये पसंद की की और यहाँ पधारे। तो ऐसे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यहाँ ब्रह्मांड में पधारे और उन्होंने सारे विश्व में ऐसे अपने जो भारतीय संस्कृति सनातन धर्म का जो संदेश ये हर एक को दिया और हर एक को ये हर एक के जीवन में ये संस्कृति की दृढ़ता हो, सनातन धर्म की दृढ़ता हो, इसके लिए उन्होंने बहुत ऐसा विचरण भी किया, प्रवास भी बहुत किया और लोगों को ये समझाया। भगवान स्वामीनारायण के उन्होंने भगवान स्वामीनारायण ने उन्होंने पचास ऐसे पाँच सौ परमहंस बनवाए थे। ये परमहंसों को भगवान स्वामीनारायण ने आदेश दिया था कि आपको गांव-गांव जाने का, घर-घर जाने का और हर एक को ये शुभ संदेश है, सदाचार का, धर्म का, नीति का, प्रामाणिकता का जो संदेश है वो हर एक को आप दिए। और इस प्रकार से परमहंसों ने बहुत कष्ट झेल के भी ये कार्य किया और ये संप्रदाय की जो स्थापना भगवान स्वामीनारायण ने की और ये सनातन धर्म की पुष्टि उन्होंने ये की है। तो इसी परंपरा में भगवान स्वामीनारायण के परंपरा में ऐसे गुणातीत सत्पुरुषों के द्वारा भगवान स्वामीनारायण आज वर्तमान काल में भी ये प्रकट है। भगवान स्वामीनारायण के ऐसे प्रकट ब्रह्म स्वरूप प्रकट ब्रह्म परम पूज्य महंत स्वामी महाराज विद्यमान है और उन्होंने द्वारा भगवान स्वामीनारायण इस पृथ्वी पर प्रकट है, वो गए नहीं है, क्योंकि उन्होंने तो अनंत जीवों का आत्यंतिक कल्याण है। हमारे सर्व जीवों का उन्होंने आत्यंतिक कल्याण करना है, जन्म मरण के दुख से मुक्त करके ऐसे भगवान के परम धाम में हर एक को बैठाना है। तो इसके लिए भगवान इस पृथ्वी पर प्रकट रहते ही है और ऐसे सत्पुरुष भी देश और विदेश में परिभ्रमण करके ये कार्य का प्रचार प्रसार कर रहे हैं।